नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यात कधीतरी आपण सगळे काही गमावल्यासारखे अनुभवतो. नातेसंबंध, पैसा, काम, मनशांती सगळे हातातून निसटत आहे असे वाटू लागते. त्या क्षणाला मनामध्ये प्रश्न येतो की देव आपल्याला रिकामे का करतो आहे? आपल्याला असे वाटते की देव आपल्याला शिक्षा करत आहे. अनेकांना हा काळ कठीण, दुःखदायक आणि नकोसा वाटतो, पण हाच तो टप्पा असतो जिथे स्वामींचे खरे कार्य सुरू होते. स्वामी आपल्याला रिकामे करतात म्हणजे शिक्षा नाही, तर नवीन आणि मोठे काहीतरी देण्यासाठी ती एक प्रक्रिया असते. काही वेळेला स्वामी आपल्या जीवनामधून काही गोष्टी, नाती, संधी किंवा सुखसुविधा दूर करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी आपल्याला रिकामे का करतात, आपल्याकडून काही गोष्टी स्वामी का काढून घेतात. जुने संपल्याशिवाय नवीनला जागा मिळत नाही. आपल्या आयुष्यातील जुन्या सवयी, चुकीची माणसे, खोटा अभिमान हे सगळे दूर झाले तरच स्वामींची नवीन कृपा उतरण्यास जागा मिळते. जुने ओझे आपल्याकडून दूर होते आणि जीवनामध्ये नवीन येण्यासाठी जागा निर्माण होते. ही पोकळी सुरुवातीला कठीण वाटते, पण तीच खरी तयारी असते. आपण जे जुने विचार, नाती, सवयी किंवा वस्तू घट्ट धरून ठेवतो त्याच आपल्या वाढीला अडथळा ठरतात. जुने संपल्याशिवाय नव्याला जागा मिळत नाही. म्हणूनच स्वामींची ही कृपा आपल्याला पुढच्या उंचीवर नेण्यासाठी असते. काही वेळा आपला अहंकार तोडण्यासाठी स्वामी आपल्याला रिकामे करतात. मनुष्याला जेव्हा सगळे मिळालेले असते तेव्हा तो अनेक वेळेला स्वतःला मोठा समजतो. हे मी केले, हे माझ्यामुळे झाले असे वाटू लागते. अहंकार हा आध्यात्मिक प्रगतीमधला मोठा अडथळा आहे. त्यामुळे स्वामी आपल्याला आतून रिकामे करतात, जेणेकरून आपण समजू की खरे करता आणि करविता हे स्वामीच आहेत. अहंकार नष्ट झाल्यावर आपल्यामध्ये नम्रता येते आणि मन अधिक शांत होते. जेव्हा आपण मी हा भाव सोडून सर्व काही स्वामींच्या कृपेने आहे असे मानायला शिकतो, तेव्हाच आपली खरी प्रगती सुरू होते. अशा पद्धतीने रिकामे करणे म्हणजे आपला अहंकार तोडण्याचे साधन असते. खऱ्या विश्वासाची परीक्षा. स्वामी आपल्याला अनेक वेळेला रिकामे करतात, कारण हा क्षण म्हणजे खऱ्या विश्वासाची परीक्षा असते. जेव्हा आपल्याकडचे सगळे हरवल्यासारखे वाटते तेव्हा मनामध्ये प्रश्न येतो की आता माझ्याकडे काय उरले. या क्षणाला जर आपण परिस्थितीवर नाही तर स्वामींच्या कृपेवर खरा विश्वास दाखवला तर आपले मन स्थिर राहते. ही परीक्षा म्हणजे आपला आधार खरा कोण आहे हे समजण्याची वेळ असते. खऱ्या विश्वासाची परीक्षा तेव्हा होते जेव्हा परिस्थिती प्रतिकूल असते आणि कोणताही आधार दिसत नाही. त्या क्षणाला मनामध्ये शंका निर्माण होतात, पण तरीही आपण स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवतो का हेच महत्त्वाचे असते. जेव्हा स्वामी आपल्याला रिकामे करतात पण तरीही आपण त्यांना शरण जातो, त्यांच्यावर विश्वास ठेवतो, तेव्हा ते आपल्याला परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी नवीन सामर्थ्य देतात.
भक्ताला संयम आणि स्वीकार शिकवण्यासाठी रिकामे करणे. जेव्हा आपले आयुष्य रिकामे होते तेव्हा आपल्याला दोन गोष्टी शिकायला मिळतात. एक तर आहे संयम, कारण लगेच काही घडत नाही, आणि स्वीकार म्हणजेच आपण परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकत नाही याचा स्वीकार करणे. हे दोन गुणच पुढच्या नवीन टप्प्यासाठी आपला आधार बनतात. जेव्हा आपल्या हातामध्ये काहीच राहत नाही तेव्हा आपण थांबतो, विचार करतो आणि आतल्या शक्तीवर विश्वास ठेवतो. हा काळ आपल्याला संयमाने वाट पाहायला शिकवतो आणि प्रत्येक परिस्थितीला स्वीकारायला शिकवतो. जेव्हा आपण जीवनात येणाऱ्या चढउतारांना सहजतेने स्वीकारतो तेव्हा हे रिकामेपण आपल्याला शिकवते की खरी ताकद हे परिस्थिती स्वीकारण्यामध्ये आणि संयम ठेवण्यातच आहे. मोठा आशीर्वाद मोठी संधी देण्यासाठी रिकामे करणे. बऱ्याच वेळेला आपण लहान लहान गोष्टींमध्ये अडकतो, पण स्वामी आपल्याला मोठे काहीतरी देऊ इच्छितात. म्हणूनच ते आपल्याजवळचे थोडके काढून घेतात, जेणेकरून आपल्याला अधिक मिळू शकेल. स्वामी अनेक वेळेला आपल्याला अचानक रिकामे करतात, कारण तो काळ म्हणजे मोठ्या आशीर्वादाची पूर्वतयारी असतो. जेव्हा आपल्या हातातले सर्व निसटून जाते तेव्हा मन, अहंकार आणि अपेक्षा हलक्या होतात. अशा शून्य अवस्थेमध्ये आपण नवीन देणगी, नवीन मार्ग किंवा मोठी संधी स्वीकारायला तयार होतो. हा टप्पा म्हणजे एक परीक्षाच असते. या काळामध्ये जो व्यक्ती खंबीर राहतो त्याला स्वामींच्या कृपेचे अमूल्य फळ मिळते. भक्ताला रिकामे करणे म्हणजे स्वामींचा महत्त्वाचा संकेत असतो. जेव्हा आपल्याला वाटते की आपण रिकामे झालो आहे तेव्हा ते निराश होण्यासाठी नसते. तो एक संकेत असतो की स्वामी आपल्याला नवीन जीवन देण्यासाठी तयार करत आहेत. स्वामी आपल्याला रिकामे करून मन मोकळे करतात आणि जागा तयार करतात. रिकामे होणे म्हणजे जुन्या गोष्टी काढून नवीन संधी, अनुभव, आशीर्वाद घेण्याची तयारी करणे. ही प्रक्रिया त्रासदायक असू शकते, पण यामुळे आपण नवीन मार्गावर चालायला शिकतो. स्वामींचे रिकामे करणे म्हणजे शिक्षा नसते, तर आपल्याला नवीन गोष्टी स्वीकारायला आणि जीवनामध्ये प्रगती करायला तयार करण्याची पद्धत आहे. खरी किंमत समजवण्यासाठी रिकामे करणे. जेव्हा आपल्याजवळ सगळे असते तेव्हा आपण त्याची किंमत ओळखत नाही, पण जेव्हा ती गोष्ट हातातून निघून जाते तेव्हा खरी जाणीव होते. काही वेळा स्वामी आपल्या आयुष्यातून काही गोष्टी काढून घेतात, जेणेकरून आपण कृतज्ञ होऊ. आपल्याकडे उरलेल्या गोष्टींचे महत्त्व ओळखावे आणि जीवनामध्ये समाधान शिकावे यासाठी स्वामी आपल्याला रिकामे करतात. भक्ताला योग्य मार्गावर नेण्यासाठी रिकामे करणे. काही वेळा आपण चुकीच्या मार्गावर जातो. चुकीच्या सवयी, वाईट संगत किंवा मोह यामुळे आपण आपले खरे ध्येय विसरून जातो. अशा वेळेला स्वामी आपल्याकडून काही गोष्टी काढून घेतात, जसे की वाईट संगत, चुकीची नोकरी किंवा अयोग्य संधी. त्यावेळेला आपल्याला राग येतो किंवा दुःख होते, पण नंतर समजते की ही गोष्ट गमावली नसते तर आपण आयुष्यभर चुकीच्या दिशेने गेलो असतो. काही वेळा आपण जेव्हा रिकामे होतो तेव्हा ती फक्त स्वामींची कृपा नसते, तर आपल्या कर्मफळांचाही परिणाम असतो. भूतकाळातील काही कृतींची फळे आपण भोगल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. ही फळे म्हणजे आपल्या मार्गातील अडथळे असतात. पण स्वामी आपल्याला जेव्हा रिकामे करतात तेव्हा त्या अडथळ्यांची तीव्रता कमी होते.
ज्या वेदना, हानी किंवा तोटा आपल्या कर्मांमुळे भोगावा लागला असता त्याला ते आध्यात्मिक अर्थ देतात. त्यामुळे आपले मन हलके राहते, कर्मफळही संपत जातात आणि स्वामींनी ठेवलेले नवीन स्थानही तयार होते. त्यामुळे रिकामेपण हे कर्माची पूर्ती आणि स्वामींची तयारी असे दोघांचे मिश्रण असते. स्वामी आपल्याला रिकामे करतात कारण जोपर्यंत आपल्याकडे जुना भार, कर्मफळांचे ओझे किंवा अहंकार आहे तोपर्यंत नवीन काही घेण्यास जागाच राहत नाही. स्वामी आपल्याला शिक्षा देण्यासाठी रिकामे करत नाहीत, तर आपल्याला पुढच्या प्रवासासाठी तयार करत असतात. स्वामी आपल्याला रिकामे करतात ते नेहमी शिक्षा म्हणून नसते, तर आपल्याला शिकवण्यासाठी आणि आपल्या कल्याणासाठी असते. जेव्हा काही गोष्टी आपल्या हातातून निघून जातात तेव्हा त्यामागे दोन दैवी कारणे असतात. पहिले म्हणजे आपले मन शुद्ध व्हावे, अहंकार, लोभ आणि आसक्ती कमी व्हावी आणि आपण सेवेकडे, श्रद्धेकडे वळावे. दुसरे म्हणजे आपल्या कर्मफळाशी जोडलेले असते. आपण केलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्मांनुसार आपल्याला फळ मिळते. स्वामी तेच संतुलित करून आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. म्हणूनच जेव्हा काही हरवते, आपल्याला रिकामे वाटते, तेव्हा ते फक्त गमावणे नसते, तर कर्माचा परिणाम आणि स्वामींचे मार्गदर्शन असते. खरे तर स्वामी जेव्हा आपल्याकडून काही काढून घेतात तर त्यामागे त्यांचा हेतू एकच असतो की आपल्याला अधिक मोठे, अधिक चांगले काहीतरी देणे आणि आपल्याला नवीन उंचीवर नेणे. जेव्हा आपण रिकामे होतो तेव्हाच आपण चांगल्या गोष्टींना खऱ्या अर्थाने भरून घेऊ शकतो. त्यामुळे नेहमी हे लक्षात ठेवा की जेव्हा स्वामी आपल्याला रिकामे करतात, काही गोष्टी काढून घेतात, तेव्हा ही शिक्षा नसते तर शिकवण असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी आपल्याकडून काही गोष्टी काढून का घेतात, आपल्याला रिकामे का करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.